DC road, Magarpatta, Hadapsar, Pune या ठिकाणी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
भारत पोलिओ मुक्त आहे, परंतु काही देशात अजूनही पोलिओ असल्यामुळे तो पुन्हा येऊ शकतो. आपल्या बालकांच्या संपूर्ण सुरक्षिततेची खात्री करून घ्या. पोलिओचा डोस प्रत्येक वेळी घ्या, असे आवाहन करण्यात आले आहे. क्लब मार्फत Rotary Club of Pune Magarpatta City President Doctor Trimbak Waghchaure, Rotary Club of Pune Magarpatta Elite President Nirmala Nalawade, Rotarian Alka Bharti, Rotarian Shalini Bhagania, AG Archana Gojamgunde, nurse आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी निर्मला नलावडे, मगरपट्टा इलिटची प्रेसिडेंट आहे. जगातून पोलिओ नाहीसा होण्यासाठी आमच्या रोटरी क्लबतर्फे हा प्रोजेक्ट इथे राबवला गेलेला आहे आणि खूप छान हा प्रोजेक्ट इथे व्यवस्थित पार पडलेला आहे. तरी माझे सगळे मेंबर इथे उपस्थित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी रोटेरियन अर्चना गोजमगुंडे. यावर्षी रोटरी डिस्ट्रिक्ट 3131मध्ये रिजन 16ची मी असिस्टंट गव्हर्नर आहे. रोटरी इंटरनॅशनलने पोलिओ निर्मूलनासाठी खूप मोठे योगदान दिलेले आहे आणि रोटरी इंटरनॅशनल यासाठी कायमच आपले सक्रिय योगदान देत राहणार आहे. आणि या चळवळीमध्ये माझा क्लब स्वतः Rotary Club of Pune Magarpatta Elite आणि आमचे सगळे मेंबर्स आणि तसेच Rotary Club of Pune Magarpatta City यांचे सर्व मेंबर्स, असे सर्व जण मिळून आम्ही इथे मगरपट्टा सिटीमध्ये आमचे 8 बूथ आहेत. आत्तापर्यंत साधारण 800 ते 850 मुलांना इथे पोलिओ ड्रॉप्स पाजून झालेले आहेत आणि नक्कीच पोलिओ निर्मूलनाच्या या सर्व चळवळीमध्ये आमचे योगदान हे कायमच राहणार आहे. आणि त्यासाठी आम्ही गेली 4 ते 5 वर्ष सतत सातत्याने हा कार्यक्रम इथे राबवत असतो आणि दिवसभर आमचे सर्व मेंबर्स वेगवेगळ्या बूथवर इथे थांबत असतात आणि दिवसभर आमचा हा दिवस हा पोलिओसाठी निर्मूलनाच्या कार्यामध्ये सहभागी राहण्यासाठी आम्ही ठेवलेला असतो. आणि यापुढेही हे कार्यक्रम आमच्या क्लबच्या वतीने दरवर्षी राबवले जाते. यावर्षी प्रेसिडेंट निर्मला नलावडे यांनी तो पुढाकार घेतलेला आहे आणि दरच वर्षी आम्ही या चळवळीमध्ये सहभागी राहणार आहोत. आणि फक्त वुमन्स क्लब असला तरीही आम्ही या सर्व प्रकारच्या चळवळीमध्ये आम्ही कायमच योगदान देत असतो आणि देत राहू. आणि अशा रोटरी इंटरनॅशनलच्या चा आम्ही एक रोटेरियन म्हणून नक्कीच आम्हाला त्याचा अभिमान आहे आणि अशा कार्यामध्ये आम्ही नक्कीच सहभाग कायमच देऊ.
दो बूंद जिंदगी की खूप महत्त्वाची आहे प्रत्येक छोट्या बाळासाठी. धन्यवाद.
मैं रोटरी मगरपट्टा एलाइट की डायरेक्टर हूँ. आज वर्ल्ड पोलियो डे है और हम इस वर्ल्ड पोलियो डे के दिन बीसी में एक पोलियो शिविर लगाया है हमने और इस दिन 5 साल तक के बच्चों को हम पोलियो ड्रॉप दे रहे हैं. ये पोलियो जो शिविर है वो हर साल हमारा रोटरी क्लब लगाता है और पूरा हमारा रोटरी क्लब जो है वो हर साल इस कोशिश करता है कि हम इसको इरेडिकेट कर दें और वो पूरा अपना सहयोग इसमें दे रहा है. और हम लोग रोटरी क्लब की तरफ से अपना जितना भी सहयोग हो सकता है हम देने की कोशिश कर रहे हैं और हर साल इसी तरह से हम शिविर लगाएंगे और पोलियो ड्रॉप दे करके हमारे देश से पोलियो इरेडिकेट कर देंगे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी doctor Rotarian Trimbak Waghchaure, president, Magarpatta city Rotary Club of Magarpatta city. आज आपण इथे राष्ट्रीय पल्स पोलिओ डे साजरा करत आहोत. हा पल्स पोलिओ डे पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. याला वर्ल्ड पोलिओ डे पण म्हटलं जातं. हे एक सामाजिक कार्य आहे जे रोटरी क्लबच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. आज हा कार्यक्रम आम्ही रोटरी क्लब मगरपट्टा सिटीमध्ये 8 बूथमधून करत आहोत आणि आमच्याकडे आतापर्यंत 700 ते 750 बालकांना हा डोस देऊन झालेला आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून पल्स पोलिओचं पूर्ण जागतिक स्तरावर उच्चाटन करणं हा त्याच्या मागचा हेतू आहे.
प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Pune.